नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते, अंधश्रद्धा मोडीत काढू. उघडी ठेवा कवाड मनाची, उजेडात नको डोळे मिटू. उघडी ठेवा कवाड मनाची, उजेडात नको डोळे मिटू. काढा धिंड बुवाबाजीची, अंधश्रद्धा मोडीत काढू. काढा धिंड बुवाबाजीची, अंधश्रद्धा मोडीत काढू. सत्य असत्याचा भेद घे जाणून, सत्य असत्याचा भेद घे जाणून, जीवनाला नवी दिशा देऊ. श्रद्धा हवी डोळस मनाला पटणारी, अंधश्रद्धा ही दूर ठेवू. श्रद्धा हवी डोळस मनाला पटणारी, अंधश्रद्धा ही दूर ठेवू. मिरची निंबू नका टांगू, उलटी बाहुली नका लटकवू. निंबू मिरची नका टांगू, उलटी बाहुली नका लटकवू. माणसाने माणसाला झपाटले, नको मनात अंधश्रद्धा ठेवू. माणसाने माणसाला झपाटले, नको मनात अंधश्रद्धा ठेवू. विज्ञानाने केली प्रगती, प्रगतीचा मार्ग स्वीकारू. विज्ञानाने केली प्रगती, प्रगतीचा मार्ग स्वीकारू. नको परत तीच भूतबाधा, अंधश्रद्धा निर्मूलन करू. नको परत तीच भूतबाधा, अंधश्रद्धा निर्मूलन करू. विज्ञानाने केली प्रगती मानवी जीवनाची, विज्ञानाने केली प्रगती मानवी जीवनाची, घडविली नवनिर्मिती वाट ही प्रगतीची. घडविली नवनिर्मिती वाट ही प्रगतीची. अंधश्रद्धा निर्मूलन केले, अज्ञानाला दूर पळविले. अंधश्रद्धा निर्मूलन केले, अज्ञानाला दूर पळविले. जाऊया उत्कर्षाच्या मार्गाने, समाजाला उन्नत केले. जाऊया उत्कर्षाच्या मार्गाने, समाजाला उन्नत केले. नमस्कार.